गुड मॉर्निंग मंडळी. चहा केला पण चहात साखरच टाकायची विसरले. तसंच चहा पिले मी थोडासा, लक्षातच नाही राहिलं माझ्या. लय अवघड आहे काम आवरायचं सकाळी सकाळी सगळं, लक्षातच नाही राहिलं माझ्या का चहात साखर नाही टाकली मी. लय अवघड आहे. तुमचं झालं का चहा? तर आमचा होते, आम्हाला आवरायचे, निघायचे डबा भरून कामाला. रोजचं रुटीन, सकाळी आवरायचं, 5 वाजता उठायचं, डबा करायचा, स्वयंपाक करायचा आणि निघायचं आपल्या बसंतीकडं. बसंती येते 7:45, 8 वाजेपर्यंत येते मग बसंती आपली, म्हणजे आमच्या गाडीचं नाव आहे बसंती. मग तुमचं काय चाललंय? झाला का चहा पाणी? आमचं होतंय. मग मी डबल चहा केला, लक्षातच नाही राहिलं साखर टाकायची. आता परत साखर टाकली. मला ते कपात ओतून चहा प्यायला आवडतच नाही, आवडत नाही. मी गरम असतो आणि डिशमध्ये ओतला का टेन्शन नाही. आपल्या रानटी शेतकरी, शेतकऱ्याचा चहा डिशमध्ये ओतून प्यायचा. आम्ही डिशमध्येच ओतून पितो. चला टाटा, बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.